काहीतरी करायला लावत होता आम्हाला.
डान्स करायला
जाणार बाहेर बाहेर अंगणात असं काहीतरी करायला.
हाय हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर इथं माझा स्वयंपाक झालेला आहे आणि थोडंसं शॉर्टकट कामं दाखवते तुम्हाला, कारण थोडीशी घाई आहे आणि मला गावी जायचं आहे. तर गावी कुठं जायचं आहे हे मी तुम्हाला स पुढे सांगणारच आहे. तर इथं मी वांग्याची भाजी आणि पोळ्या करून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर समर्थाचं जेवण झालेलं आहे आणि मी म्हणजे भरपूर असं व्हिडिओ करायला खूप खूप असं लेट केलेलं आहे की म्हणजे उशिरा चालू केलेला आहे. तर भाजी झाली, पोळ्या झाल्या, त्याच्यानंतर चहा झाला. तर अशाच प्रकारे आता भांडे राहिले होते तर भांडे पण घासून घेऊ म्हटलं. तर भांडे झाले आता इथं आणि त्याच्यानंतर किचन वाटा धुतला. तर बघा, मी तुम्हाला म्हटले की मला गावी जायचं आहे, तर गावी कुठं दुसरीकडं जायचं नाही आहे, तर मला जायचं आहे मा आज माझ्या माहेरी. तर माहेरी जायचं कारण असं की आज कानिफनाथ महाराजांची यात्रा आहे. दरवेळेस बघा कसं असतं, पौर्णिमेपासून तर चतुर्थीपर्यंत असं म्हणजे त्यांचे उपवास वगैरे चालू होतात. चतुर्थीच्या दिवशी उपवास म्हणजे यात्रा असते किंवा चतुर्थीच्या एक दिवस अगोदर किंवा चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी अशी वेगवेगळ्या दिवशी यात्रा येत असते. परंतु ह्यावेळेस चतुर्थीच्या आदल्या दिवशी यात्रा आलेली आहे. तर म्हणून मी गावी चाललेली आहे, म्हणजेच माहेरी चाललेली आहे. खरं म्हटलं तर अगोदर मी कॅन्सलच केलं होतं, म्हटलं नंतर जाऊ एक दोन दिवसांनी. परंतु काय झालं की समर्थाचे पप्पा पण म्हटले की जाऊन ये आता दर्शनाला. आणि मेन खरं म्हटलं ना तर खरेदी वगैरे जाऊ द्या, बाकीचं जाऊ द्या भेटणं वगैरे, परंतु जे यात्राचा दिवस असतो, जो मेन दिवस असतो, पालखी वगैरे मिरवणूक, तर तोच दिवस खरा पकडला जातो. म्हणून मी काय केलं, इथं पटपट आवरून घेतलं आणि जायचं आहे आता. तर काल जे आहे तर भरपूर असे कपडे धुतले होते, जवळपास दोन तीन बकेटे कपडे धुतले होते. तर आज काही जास्तीचे कपडे नाही काढले, जे शिल्लकचे कपडे होते ते पण नाही काढले, थोडेसे शॉर्टकट जे कपडे होते ओले वगैरे तर तेच धुवून टाकले. स्वयंपाक झाला, भांडे झाले, किचन ओटा झाला, कपडे धुणं झाले, वाल कंपाऊंड पण धुवून घेतलं. आणि त्याच्यानंतर शेवटीला मी छान असं फ्रेश होऊन साडी वगैरे चेंज केली आणि त्याच्यानंतर मी पर्स वगैरे भरून घेतली. म्हणजेच आता तिथं साडी वगैरे चेंज करण्यासाठी एक घेतली आणि मी माझं निघालेली आहे. तर समर्थला काही नेणार नाही आहे, समर्थ घरीच राहणार आहे. त्याला म्हटलं होतं चाल म्हणून, परंतु आता कसं दहावीचं वर्ष आहे, अभ्यास वगैरे आहे, तर तो नाही म्हणला. पेपर झाल्याच्यानंतर तो जाणार आहे दर्शनाला.
म्हणून मी इथं एकटीच जाणार आहे. आता बाकीचे जे कपडे वाळले वगैरे होते ते पण त्याच्या पण घड्या करून आतमध्ये टाकलेले आहे. चार पाचच कपडे जे जाड जाड होते तर तेच मी वाळवत बाहेर ठेवलेले आहे. आणि समर्थ घरी असल्यामुळे समर्थ कपडे काढून ठेवणार आहे ती. तर मी माझं माझं आवरून घेतलं, कारण इथं जवळपास मला एक वाजला होता सगळं काम आवरेपर्यंत. आणि खरं म्हटलं तर मला सकाळी दहा वाजताच निघायचं होतं, परंतु सगळं काम आवरेपर्यंत मला घरीच एक वाजला होता आणि खूप असं कडक ऊन झालं होतं. खरं म्हटलं तर जायचं कंटाळासुद्धा येत होता, परंतु खूपच ऊन झालं होतं आणि जायचं तर होतंच. आता माहेरी जावंसं कोणाला नाही वाटत. लग्नाला कितीकही वर्ष झाली तरीसुद्धा माहेरी जावंच वाटतं. आणि अशाच प्रकारे मी त्याच्यानंतर मला एक म्हणजे आपे रिक्षा जी असते ना, तर आपे रिक्षा लागली. त्याच्यानंतर मी माझा प्रवास चालू केलेला आहे. तर हे जे दोन लेकरं होते ना छोटे छोटे <clears throat> खूप रडत होते आणि त्यांच्या आजीला आणि मम्मीला परेशान करत होते की आम्हाला काहीतरी खायचं, तहान खूप लागली, असं खूप रडत होते. म्हणून मी काय केलं, मला समर्थने एक क्रीमचा पुडा आणलेला होता, म्हणजे त्यांनी आणला तर तो त्याने एक खाल्ला आणि मला पण दिला. म्हणजे जसं मी लहान होते माझ्या बॅगेत एक पुडा टाकून दिला होता आणि बिस्किटचा, परंतु तो बिस्किटचा पुडा मला गाडीमध्ये काम आला. तो कशासाठी तर ह्या लहान लेकरांसाठी द्यायला. तर हे जे दोन्ही लेकरं आहे तर ते रडत होते, म्हणून मी काय केलं, ते बिस्किट काढले, त्यांना दोघींनाही दिले दोन दोन बिस्किट. तर एक लेकरू बघा इतकं छान असं झोपी गेलो. त्याच्यानंतर एक लेकरू असं जेव्हा पोटात आपल्या काहीतरी पडलं तेव्हा एकदम चांगलं वाटतं, तसंच ती ती पण एकदम छान खेळायला लागली. तर पाणी वगैरे दिलं आणि बिस्किट पण दिले. त्याच्यानंतर मी असं करून नंतर मग एक तर गाड्या पण लवकर लागल्या नाही. गाड्या लागल्याच्यानंतर मी पोचले माहेरी तीन वाजता. तर मला इथं एक वाजता घरून निघले होते, तर मला माहेरी जायला तीन वाजले होते. तर त्याच्यानंतर त्यांचा तिथं पुरणाचा सगळा स्वयंपाक झालेला होता, सगळं आवरलं होतं, भांडे वगैरे सगळं आवरलेलं होतं. त्याच्यानंतर जे दिवे असतात तर कानिफनाथ महाराजांचं काय असतं की ज्यावेळेस आपण पाच दिवसाचे ते उपवास करता, म्हणजे लेडीज पण करू शकता, जेंट्स पण करू शकता. तर ह्यावेळेस माझ्या काकांनी उपवास धरलेले होते पाच दिवसाचे आणि मोठ्या घरी आहे म्हणजे माझ्या आईच्या घरी आहे. तर माझ्या मोठ्या ज्या वहिनी आहे तर सगळ्यात मोठ्या वहिनी त्यांनी उपवास धरलेले होते पाच दिवसाचे. तर जे पण पाच दिवसाचे उपवास करतात ना, तर दिवे लावून तिथं न्यायचे असते मंदिरात संध्याकाळी आणि त्याच्यातलाच एक दिवा वापस आणायचा असतो उपवास सोडण्यासाठी. तर तीन वाजता जेव्हा मी गेले तर मग छान अशा गप्पा वगैरे केल्या, थोडंसं बसलो आणि त्याच्यानंतर इथं तयारी झाली होती वहिनीची आणि त्यांची मेकअपची की जे आहे आता ते म्हणजे मिरवणूक वगैरे निघणार होती आणि दिवे पण त्यांनी भरून ठेवलेले होते. त्याच्यानंतर आमच्या दोन नंबरच्या वहिनी जे आहे तर असं चालू होतं त्यांचं काहीतरी करणं.
करायला.
तर आवाज मी व्हॉईस वगैरे कमी केलेला आहे त्यांचा. चालू होतं त्यांची काहीतरी बडबड. आता ननंद भावजाय म्हटलं की तिथं धिंगामस्ती ही आलीच आणि थोडंसं हशी हशी मजाक तर आलीच बघा. तर असंच आमचं इथं चालू होतं. ह्या माझ्या चार भावजाया आणि त्याच्यामध्ये मी एकटी ननंद. तर असंच काहीतरी आमचं चालू होतं थोडंसं इथं, म्हणून तेवढं मी माझ्या भाचीला शूट करायला लावलं. खूप आवडतं त्यांना असं धिंगाणा वगैरे घालायला. तर त्याच्यानंतर आमचं गप्पा वगैरे झाल्या छान, एक दोन मैत्रिणी आल्या, त्यांच्या गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर इथं आता गाड्या यायला सुरुवात झाली होती. आणि जे आहे म्हणजे छबीला म्हणजे मिरवणूक जी असती तर ही काठी जी असती ना तर काठी मिरवणूक असती आणि ही जी आहे ना तर कायड आहे. तर ही कायड म्हणजे काय असतं, नाथ महाराजांच्या नवसाची असती बघा. तर ही आमची पहिल्यापासून पिढी ना पिढी परंपरा चालू आहे. माझ्या वडिलांच्या घरी कायड असती नेहमी. म्हणजे ही कायड काय करायचं, आता घरातल्या एका व्यक्तीनं म्हणजेच कोणत्याही मुलाने ती घेऊन पावली खेळायची असती. तर आणि मनातल्या मनास नवस बोलायचा असतो, तर तो म्हणजे जी आपली इच्छा आहे तर ती पूर्ण होत असती. तर असंच इथं माझ्या म्हणजे खूप पूर्वजापासून आजोबा पणजोबा आहे त्यांच्यापासून सुरुवात चालू आहे. ही ही जी कायड आहे त्याला छान असा लाल कपड्यानं सजवायचं असतं. छान असं ते आपली घागरमाळ असती म्हणजे बैलाची जी घागरमाळ वगैरे असती ती लावायची असती. मग त्याच्यानंतर संध्याकाळी छान असं सात वाजता इथं याचं म्हणजे जेवढ्या बायका आहे आमच्या एरियातल्या तेवढ्या माझ्या वडिलांच्या वाट्यावर येतात आणि छान ह्या असं कायडचं सगळं दर्शन घेतात. म्हणजे कोणाच्या घरी नवसाची कायड असती, कोणाच्या घरी काठी असती, कोणाचे डप असतात, तर डप, काडी, कायड आणि काठी ह्या अशा प्रकारे असतं. तर इथं माझ्या वडिलांच्या वाट्यावर म्हणजे इथं वडिलांच्या काकू काकांची त्यांची कायड आहे. त्यांनी छान अशी सजावट वगैरे वहिनीनं त्यांनी रांगोळी टाकली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या बायकांनी जेवढ्या जमा झाल्या होत्या जवळपास वीस तीस बायका, तेवढे सर्वांनी हळदी कुंकू लावून दिव्यांचं ऑप्शन वगैरे करून पूजा केली. आणि हे माझ्या वडिलांच्या घरासमोरच म्हणजे इथं थोडंसं थांबतात काठी वगैरे घेऊन आणि छान असं पूजन वगैरे होत असतं. तर सगळ्या बायका सात सात किंवा नऊ किंवा अकरा, ज्याला जसं जमेल तसं पाच सात अकरा नऊ असे दिवे पिठाचे जे आहे ना ते पिठाचे दिवे तयार करतात, वातीला टाकतात आणि ताटामध्ये सोबतसुद्धा एका डब्यात छोट्याशा तेल घेऊन जातात. कारण माझ्या वडिलांच्या घरापासून ते मंदिरात जाईपर्यंत दोन किलोमीटर अंतरचा रस्ता आहे नाथ महाराजांच्या इथं जायला.
तर अशा प्रकारे ताटामध्ये किंवा परातीत असं छान ते जे दिवे आहे पिठाचे केलेले, तर ते पिठाचे दिवे लावतात. एका साईडला तेलाचा डब्बा, काड्याची पेटी पण घेतल्या घेतल्या जाते, कारण रस्त्याने जर दिवे विझले वगैरे तर तुम्ही बघू शकता किती छान अशी रोषणाई पडलेली आहे. आणि समोर पण डी जे लावलेला असतो. नाथ महाराजांची पालखी मिरवणूक वगैरे होती आणि बिना चप्पलचे हे दिवे घेऊन जातात बघा. मी सुद्धा थोडेसे घेतलेले होते हे दिवे माझ्या आईकडून. त्याच्यानंतर आम्ही नाथ महाराजांच्या मंदिरात पोचलो, म्हणजे दीड ते पावणे दोन किलोमीटर आहे. पायी गेल्याच्यानंतर छान असं किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे बघा. आणि ही महाराजांची पालखी आहे. तर इतकं छान दर्शन झालं मी सांगू शकत नाही. म्हणजे एवढी पब्लिक असती पुण्याहून, मुंबईहून आणि संभाजीनगरहून खूप असे लोक, बायका म्हणजे जे बाहेरगावी राहायला गेलेले ते सुद्धा येतात दर्शनासाठी. तर खूप अशी गर्दी असती, परंतु एवढ्या गर्दीतसुद्धा आमचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आणि मी दरवर्षीच संध्याकाळीच्या वेळेलाच येत असते, तर मग म्हणून मी दिवे वगैरे घेऊन जात असते, कधी आईसोबत, कधी वहिनीसोबत, कधी काकूसोबत. तर त्यांच्या दोघांच्या दोघांचे सुद्धा दिवे वगैरे असतात ताटामध्ये. तर मी अशा प्रकारे येत असते. आता तर म्हणजे असं असतं बघा, तर ही कायड घेऊन म्हणजे पावले वगैरे खेळतात, कोणी डप वाजवतात छान त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. तर इथं कायड घेतलेली आहे आता सध्या माझ्या लहान्या भावाने. तर हा गुजरातला राहतो, तो पण दोन दिवस झाले त्या आलेला आहे. तर आता त्याने सध्या त्याने घेतलेली आहे कायड. त्याच्यानंतर माझा दोन नंबरचा भाऊ आहे, दोन नंबरच्या भावाने पण घेतलेली आहे. जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण माझ्यासोबत पण माझ्या मैत्रिणी होत्या, माझी आई होती. आणि थोडंसं मला वाटलं की बुवा आता हा योग परत येतो का नाही येतो, कारण कधी कधी शूट करणं होतं, कधी होत नाही. आणि छान मला वाटलं असं की तुमच्यासोबतसुद्धा असं शेअर करावं की माझ्या माहेरची यात्रा कशी असती, कानिफनाथ महाराजांची यात्रा कशी असती. तर भरपूर अशा माझ्या वडिलांच्याच समोर म्हणजे घरासमोर दुकानं वगैरे लागतात, त्यासुद्धा मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. परंतु पहिले खरं म्हटलं तर ही मिरवणूक, दर्शन, स्वयंपाक म्हणजे काय जे असतं ते आता सकाळपासून भरपूर असे पुण्याहून, मुंबईवरून आणि संभाजीनगरहून खेडोपाडीचे जेवढे आसपासचे जेवढे लोक आहे बघा, म्हणजे आसपास जेवढे खेडेपाडे आहे तेवढे सगळे आज दर्शन करून जातात. आणि ही यात्रा तीन दिवस असते सलग सारखी, म्हणजे तीन दिवस असल्यामुळे काय होतं, ज्याला जसं शक्य होईल तेवढं जसं तसं तसं ते दर्शन करून जातात.
तर सकाळपासून आमच्या दोन तीन जे पाहुणे होते, समजा माझी मुलगी, जावई, आज अजून जे पाहुणे होते ते दर्शन करून वगैरे जेवण करून चालले गेले होते. त्याच्यानंतर संध्याकाळी मी मुक्कामी थांबले म्हणून अशा प्रकारचं छान असं दर्शन झालेलं आहे. माझे भाऊ, वहिनी हे सगळे दुपारीच दर्शन करून गेले, कारण दुपारी काय होतं, खूप अशी गर्दी कमी असती आणि दर्शन मोकळे होतात. परंतु माझं जे आहे दिवे घेऊन जाणं तेच मी ठेवलेलं आहे, संध्याकाळीच मी दर्शन जात असते. तर थोडंसं इथं मी आता हे नाथ महाराजांचं मंदिर आहे, थोडीशी गर्दी आहे, पटपट दर्शन आहे म्हणून तुम्हाला मी थोडंसं दाखवत आहे. इतकं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. नाथ महाराज पण एवढे भारी दिसत होते. एवढ्या गडबडीतसुद्धा मी थोडासा व्हिडिओ केलेला आहे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. तर ज्या काठी आहे ना, तर सर्वप्रथम काठी नाथ महाराजांच्या इथं दर्शनाला आणतात. आता आमचे दर्शन झाले, बायकांनी दिवे वगैरे बाहेर लावले, दर्शन घ्यायला रांगेत उभ्या राहिल्या आणि त्याच्यानंतर इथं आमचे सुद्धा दर्शन झाले होते. आणि जे डब आहे बघा, डब घेऊन म्हणजे नवसाचे वगैरे असतात, तर पूर्ण मंदिराला असे राऊंड मारतात, पूर्ण पावल्या खेळत खेळत ते असे डप वाजवत वाजवत नाथ महाराजांच्या पूर्ण अवतीभोवती असं पावल्या खेळून मग बाहेर निघतात. डफाचं म्हणजे डफसुद्धा दर्शन देतात नाथ महाराजांच्या. आपण प्रदक्षिणा म्हणतो ना, तसं डप वाजवत पावल्या खेळत आणि नाथ महाराजांना अशा प्रदक्षिणा घालतात आणि त्याच्यानंतर बाहेर निघतात. मग घरी जाऊन उपवास सोडतात पाच दिवसाची. काठीला सुद्धा तसंच असतं. तर तुम्हाला सांगते बघा, ज्यावेळेस आमचं दर्शन वगैरे झालं, सगळं झालं, त्याच्यानंतर मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर सगळ्यांनी उपवास वगैरे सोडले, जेवणं झाले, गप्पा झाल्या, त्याच्यानंतर आम्ही झोपी गेलो. आणि त्याच्यानंतर इथं झालेली आहे सकाळ आणि इथं वाजलेले आहे सात. आता माहेरी गेल्यावर पण एवढ्या लवकर उठायचं म्हटलं एवढा कंटाळा येतो. परंतु आज काय झालं, थोडंसं आमच्या मागे लग्न होतं, माझ्या आत्याच्या नातीचं लग्न होतं. तसं म्हटलं तर आम्हाला खरंच आज म्हणजे माहेरून जावं वाटत नव्हतं. अजून तर खरं म्हटलं तर मला माझ्या मैत्रिणी पण भेटल्या नव्हत्या. जेवढ्या मंदिरात भेटल्या तेवढ्याच नंतर अजून गप्पा वगैरे राहिल्या त्या. परंतु काय करणार, आता माझ्या आत्याच्या नातीचं लग्न म्हटलं तर लग्नाला तर जावंच लागणार ना, आणि लग्नाला गेलं तर तर तसंच घरी जायचं. तर अशाच प्रकारे बघा इथं छान अशी सकाळ झालेली आहे. सकाळ दोन दिवसाचा व्हिडिओ आहे हा एकत्र. अशाच प्रकारे बघा आता इथं आंघोळीला पाणी वगैरे ठेवून दिलेलं आहे काकूनी आणि वहिनी पण आहे. तर अशा प्रकारे ते काम वगैरे आवरत होत्या आणि माझं व्हिडिओ करायचं काम चालू होतं. छान असं इतकं छान वातावरण वाटत होतं. म्हणजे ज्यावेळेस वडिलांच्याच घरातून बघितलं तर दुकानं वगैरे लागतच होत्या सकाळी. त्याच्यानंतर आमचे पारशे कामं झाले, आंघोळी झाल्या, चहा झाला. त्याच्यानंतर पटपट एका साईडला आंघोळी झाल्या. त्याच्यानंतर वहिनीने वगैरे कपडे धुवून टाकले आणि एका दोन नंबरच्या वहिनीने साबुदाणा केला. तर इतका छान साबुदाणा झाला होता. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी म्हणजे वहिनी, काकू, मी, आम्ही सगळ्यांनी मिळून साबुदाणा खाल्ला.
साबुदाणा इथं एवढ्या पटपट आवरलो होतं आम्ही. साडेदहापर्यंत आमचं सगळं आवरलं होतं. त्यांचे पारशे कामं, आंघोळी, कपडे, साबुदाणा, थोडासा स्वयंपाक भावासाठी. तर कारण तर लग्नाला जायचं होतं म्हणून आमचं यात्रेत वगैरे सुद्धा जाणं झालं नाही. फक्त मी आता हे तुमच्यासोबत दुकान दाखवते, कारण हे दुकान माझ्या सासरचंच इथं आलेलं आहे. तर माझ्या वडिलांच्याच दरवाजात आहे बघा एकदम. आणि छान वाटत होतं असं खरेदी पण नाराज पण होत होते, परंतु लग्न पण एक अर्जंट होतं. मेन म्हणजे दर्शन वगैरे झालं होतं, जेवण झालं होतं, पूर्ण स्वयंपाक वगैरे तेच भरपूर होतं आमच्यासाठी. आता आम्ही इथं निघालो, म्हणजे ज्यावेळेस निघालो त्याच वेळेस मी व्हिडिओ वगैरे केलेला आहे थोडासा, काकू कुलूप वगैरे लावत होती. तर त्याच्यानंतर आम्ही साडेदहाला निघालो. तर इथं बसस्टँडला आलो. त्याच्यानंतर तर फुलंब्रीमध्ये बसस्टँड आहे, तर तिथं आलो होतो आम्ही. लालपरी जे आहे तर लालपरीना आता त्या लग्नासाठी निघालो होतो. तर सगळाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता येईल असं नाही, आणि लग्नाचं वगैरे तर मुळीच करता येणार नाही, कारण नातेवाईक भरपूर असतात, कोणाला चांगलं वाटतं कोणाला नाही वाटत, कोणी नावसुद्धा ठेवतं. ज्यावेळेस मी खूप असं तुम्ही जर छान सपोर्ट केला, काहीतरी करून दाखवेल, त्याच वेळेस मी माझ्या नातेवाईकांना घेईल ह्या व्हिडिओमध्ये, असं मी वचन घेतलेलं आहे. बिना विचारता तर कोणाला घेणार नाही आहे. तर अशाच प्रकारे आमचं यात्रा झाली, लग्नसुद्धा झालं, वापस आले. त्याच्यानंतर घरी संध्याकाळी छान अशा मी पोळ्या केल्या आणि यांनी शेवग्याची भाजी केली, छान जेवणं वगैरे केले. तर शेवग्याच्या शेंगाची भाजीसुद्धा एकदम एकच नंबर झाली होती. तर आजचा व्हिडिओ माझ्या माहेरच्या कानिफनाथ महाराजांची यात्रा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.